चला, बऱ्याच जणी माझ्यासारखे आहेत की ज्यांना असे वेगवेगळे मसाल्याचे पॅकेट स्टोअर करायला खूपच आवडतं. तर मी सुद्धा असे वेगवेगळे मसाले पॅकेट्स आणत असते. पण या प्रकारचे मसाले जर आणले तर ते काही एका वेळेस आपण यूज करत नाही, ते आपण बऱ्याचदा यूज करतो. पण ते स्टोअर करण्याची जर योग्य पद्धत माहीत नसेल तर मात्र हे मसाले लवकरच खराब होतात. मग हे असे पॅकेट्स आपण फ्रीजमध्ये स्टोअर करतो, तर ते फ्रीजमध्ये ठेवण्याची अशी योग्य पद्धत मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर अशा प्रकारे हे जे बॉक्सच्या दोन्ही कडा आहेत बाजूच्या, त्या कट करून घ्यायच्या आहेत अशा प्रकारे. आता ह्या कट करून झाल्यानंतर ज्या दोन्ही बाजूला आपण छोटेसे फोल्ड द्यायचा आहे, अशा प्रकारे व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे, म्हणजे तो फोल्ड व्यवस्थित बसतो. आता ह्या दोन्ही ज्या बाजू आहेत ते आपण आधी एक बाजू आतमध्ये इन्सर्ट करून घ्यायची, व्यवस्थित दाबून घ्यायचं आणि दुसरी बाजूमध्ये जो स्पेस तयार झालेला आहे त्यामध्ये इन्सर्ट करायची. व्यवस्थित इन्सर्ट करून पूर्णपणे अशा प्रकारे दाबून घ्यायची. तुम्ही बघू शकता हा पूर्णपणे बॉक्स परत बंद झालेला आहे. यामुळे काय होतं की मसाले सांडण्याची भीती पण नाही आणि त्याचा वाससुद्धा जाणार नाही, मसाले खूप दिवस चांगले राहतील. तर ही ट्रिक नक्की वापरून बघा आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.